लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सावी ही राघवची मुलगी असल्याचे भयानक सत्य राघवसमोर येऊन मोठ्या सत्याचा उलगडा होत सिंधूने घर सोडले होते आणि ज्या कारणासाठी सिंधूने पुन्हा ती जिवंत आहे हे न सांगता रत्नपारख्यांना काहीही खबर कळवली नाही. याचे कारण आता राजश्री समोर येताच दोन सय सत्याच्या भयानक धमाक्याने राजश्री आता सिंधूचा स्वीकार करून मधू आणि राघव यांचे अर्धवट लग्न बाजूला ठेवून पुन्हा सिंधूला पुन्हा कशी राघवची करते हे आता आपण बघणार आहोत. त्यामध्ये आता वेणूच्या ट्रीटमेंटसाठी सिंधू ही रत्नपारख्यांच्या घरी आलेली असती खरी, पण काकू आणि राजश्री सर्वजण आता सिंधूचा रागरागच करत असतात. काकूला तर आता सिंधूचे पूर्ण मनसबे काय आहे हे समजलेले असते. काकू मधूला वेळोवेळी सांगत असते की राणी, तू सिंधूला आपल्या घरी आणून खूप मोठी चूक केली. ती सिंधू आता हळूहळू राघवच्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न करू लागली आणि आता वेणू आणि राघव दोन्हीही सिंधूकडे ओढले जाऊ लागले. राणी, तू वेळीच सावध हो आणि सिंधूला या घरातून बाहेर काढ, नाहीतर राघव आणि विनू दोघेही सिंधूचे होतील आणि मग तुला दैवाने जे दिले आहे ते तुझे कर्म घेऊन जाणार आहे बघ, हे मी तुला सांगते. पण आता विनूच्या ट्रीटमेंटसाठी का राणी ही काकूचे काही ऐकण्यासाठी तयार नसते. आता इकडे सिंधू ही वेणूची ट्रीटमेंटवरती लक्ष कॉन्सन्ट्रेट केलेले असते आणि त्यामुळे आता वेणूसुद्धा अगदी सिंधूच्या जवळ आलेला असतो. तर आता बड्डेच्या दिवशी काकू ही सावीला बोलत असते, पण त्याच वेळेस राघवने आता सावीची बाजू घेऊन काकूला धुतकारलेले असते आणि त्यामुळे आता राघवसुद्धा आता सावीला जवळ घेऊ लागलेला असतो. इकडे आता सिंधू ही विनूची जेव्हा तोपरी काळजी घेते आणि आता काकू जो सिंधूचा रागराग करून सिंधूला जो त्रास देते त्या प्रकरणी आता राघवसुद्धा काकूचे डोळे उघडून सिंधूच्या बाजूने आता काकूला बोलत असतो. तेव्हा आता इकडे राणी ही मात्र गप्पच बसते, त्यामुळे काकूचा सुद्धा नाविलाज होत असतो. इकडे आता बड्डे पार्टीमध्ये मधू ही दारू पिऊन बड्डे पार्टीत खूप धिंगाणा घालते आणि मीच राघवची खरी बायको आहे आणि सिंधू ही एक्स बायको आहे असे सांगून मधूने सिंधूला टोमणे मारलेले असते. पण आता इकडे राघव आणि राणी तिच्या बेडरूममध्ये बोलत असताना इकडे विनू हा आपला मुलगा नाही आणि आपण त्याला अनाथ आश्रमातून आणले हे राघव आणि मधूचे बोलणे आता विनू ऐकतो आणि राघव आणि मधू ही आपले खरे आईवडील नसल्याचे आता विनूच्या समोर आलेले असतात आणि त्यामुळे आता विनू ही घर सोडून जाण्याचा प्रयत्न करतो.
पण त्याच वेळेस आता विनू कुणाचे ऐकायला तयार नसतो. काकू, राणी, राघव सर्वजण विनूला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण ते सर्व व्यर्थ असते. पण त्याच वेळेस सिंधू पुढे होऊन आता सिंधूने विनूला शपथ घालून थांबवलेले असते आणि विनूने सिंधूचे ऐकलेले असते. त्यामुळे आता विनूला सिंधू ही अगदी जवळ घेते आणि गो गप्पा गोष्टी सांगून विनूचे मन रमवण्याचा प्रयत्न करून विनूला जेवू घालते. आणि ते सर्व बघून आता राघवसुद्धा सिंधूच्या जवळ येऊ लागतो आणि त्याच वेळेस मात्र मधूचा मोठा जळफळाट होऊ लागतो. मधू विचार करते की आपण जर वेळीच काकूचे ऐकले असते तर आज ही वेळ आली नसती. राघव आणि विनू दोघेही आता दिवसेंदिवस सिंधूकडे ओढतच चालले. विनूच्या तोंडी तर फक्त त्या सिंधू आणि सावीचेच नाव असते. आपण काकूचे ऐकले नाही आणि आपल्या आता आपण स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतल्याचे आता मधूला कळते. त्याच वेळेस काकूने सुद्धा मधूला सांगितलेले असते की राणी, आता काय पस्तावा करतेस, त्याच वेळी मी तुला सांगितलं होतं की म सिंधूला या घरात घेऊ नकोस. सिंधू एवढी हुशार आहे की ती कधी राघवला आपलेसे करील हे तुला कळूही देणार नाही आणि सत्य आता जवळजवळ खरे होत चालले आहे राणी. तेव्हा आता राणीला सुद्धा काय करावे आणि काय नाही समजत नसते. इकडे आता राघवने मधूला सांगितलेले असते की आता विनूच्या आनंदासाठी मी सिंधूपासून त्याला बाजूला होऊ देणार नाही. तेव्हा आता मधूला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता राघवही विनूला सिंधूकडे ठेवण्यासाठी तयार झालेला असतो. राघव म्हणतो की राणी, माझ्यासाठी सर्वात मोठा हा विनूचा आनंद आहे आणि त्यासाठी मी काहीही करायला तयार आहे आणि तू यामध्ये नाक खुपसू नको. तेव्हा आता राणीला सुद्धा खूप अवघड वाटलेली असते. इकडे आता राजश्री ही बाहेर जात असताना मात्र एक भयानक घटना घडते आणि राजश्री जात असताना मंगेशची राजश्रीला भेट होते. तेव्हा आता राजश्री विचार करते की आपल्याला सिंधूविषयी जो डाऊट आहे ना तो आपण या मंगेशला विचारू, तो आपल्या घरी आला होता त्यावेळेस आपल्याला काही विचारता आलं नाही. तर आता राजश्री मंगेशला म्हणते की मला सांगा ना, सिंधू ही माझी सून होती हे मला मान्य आहे, पण ती राघवला आणि आमच्या घरांना सोडून अंकुरला घेऊन कायमची गेली आणि आता त्यानंतर आता सिंधूला आम्ही तिच्या मुलीसोबत म्हणजे सावीसोबत बघितलं, तेव्हा सिंधूचे कुणासोबत लग्न झाले आहे आणि सिंधूचा नवरा कोण आहे, सावी ही कुणाची मुलगी आहे. तेव्हा ते सर्व राजश्रीचे प्रश्न ऐकून आता मंगेशला मोठा धक्का बसून गोंधळ निर्माण झालेला असतो. पण मंगेश विचार करतो की या क्षणी आता यांना आपल्याला सत्य सांगणे गरजेचे आहे, कारण सिंधू तिच्या तोंडाने कधीच सत्याचा उलगडा होणार होऊ देणार नाही आणि सिंधूला कधीच न्याय मिळणार नाही. तेव्हा मंगेश आता मनाची तयारी करून राजश्रीला म्हणतो की मी तुम्हाला सांगतो की सावी ही दुसरी तिसरी कोणाची नसून राघवची मुलगी आहे. तेव्हा ती ऐकून राजश्रीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. मंगेश म्हणतो की सिंधू ज्यावेळेस आमच्या गावात आली त्यावेळेस सिंधू ही एकटी होती. तेव्हा गावातील आता लोकांसमोर सिंधूला तोंड देणे असह्य होते आणि त्यामुळे सिंधूला मित्र या नात्याने मी तिचा आधार झालो. आमच्यामध्ये फक्त मित्राचे नाते आहे आणि याशिवाय काहीही नाही आणि सावी मला मामा मानते. तेव्हा पवित्र नात्याला तुम्ही वाईट समजू नका आणि राघवची मुलगी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून सावी आहे आणि सिंधूने आत्तापर्यंत लग्नसुद्धा केले नाही. हे ऐकून आता राजश्रीला मोठा धक्का बसतो आणि सावी ही आपली नात असल्याचे आता राजश्री समोर येऊन आता राजश्री ही घरी येते. राजश्री विचार करते की आता आपण सिंधूकडून खरे सत्य काय आहे हे वधून घेतलेच पाहिजे आणि राजश्री सिंधूसमोर येत म्हणते की सिंधू थांब, मला तुला काहीतरी बोलायचं आहे. तर आता राजश्री सिंधूला म्हणते की सिंधू, मला कळलंय की सावी ही राघवची मुलगी आहे. तेव्हा सिंधूलासुद्धा मोठा धक्का बसतो. राजश्री म्हणते की सिंधू, तू हे सत्य का लपून ठेवलेस आणि मग असे असताना तू ज्यावेळेस घर सोडून गेली होती त्यावेळेस पुन्हा परत का नाही आम्हाला सांगितले? तेव्हा आता सिंधू म्हणते की कुठल्या तोंडाने सांगायचे होते आई, कारण ज्यावेळी मी अंकुरला घेऊन जात होते त्यावेळेस आमच्या बसचा अपघात झाला आणि त्यामध्ये अंकुर हा कायमचा मला सोडून निघून गेला. तेव्हा आता अंकुरचे सत्य जर तुम्हाला समजले असते ती कोणत्या तोंडाने तुम्ही मला स्वीकारले असते आणि त्यानंतर मला राघवपासून सा माझ्या पोटात सावी होती आणि मी सावीला जन्म दिला, ही देवाची कृपा. तेव्हा ते ऐकून आता राजेश्री समोर खरे सत्य आलेले असते आणि सिंधू ही अजूनही राघवची बायको आणि खरंच सावित्री असल्याचे आता राजेश्री समोर येऊन राणीचे अर्धवट लग्न बाजूला ठेवून आता राजश्री कशी सिंधूचा स्वीकार करते आणि सिंधूला कसे राघवच्या जवळ आणते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.